नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जागतिक तिरंदाजी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी शीतल देवी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जागतिक तिरंदाजीतर्फे वर्षातील सर्वोत्कृष्ट पॅरा वुमन आर्चर किंवा best para woman archer of the year म्हणून या ठिकाणी यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला फिरून विचारलं प्रश्न दोन प्रकारे विचारले जाऊ शकतात. या ठिकाणी शीतल देवी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर तिरंदाजी या खेळाशी संबंधित आहेत. आणि कोणत्या प्रदेशाशी संबंधित आहेत? तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाला ते बिलॉंग करतात. ठीक आहे, शीतल देवीबद्दल अजून तीन पॉईंट लिहून घ्या. एशियन पॅरा गेम्समध्ये दोन हजार बावीस मध्ये जे काही हाँगझाऊ म्हणजे चीन देशामध्ये झाले त्यामध्ये इंडिव्हिज्युअल कंपाऊंडमध्ये सुवर्ण पदक जिंकलं आहे, मिक्स्ड टीम कंपाऊंडमध्ये सुद्धा सुवर्ण पदक जिंकलं आहे आणि डबल्स कंपाऊंडिंगमध्ये या ठिकाणी सिल्वर मेडल जिंकलेलं आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एम एस स्वामीनाथन पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्राचार्य बी आर कंबोज यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये एम एस स्वामीनाथन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. कोण आहेत हे? तर चौधरी चरणसिंग हरियाणा कृषी विद्यापीठाचे या ठिकाणी व्हाईस चान्सलर आहेत, कुलगुरू आहेत. आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, कृषी विज्ञान क्षेत्रातील शास्त्रज्ञ आणि विस्तार तज्ज्ञ म्हणून त्यांनी दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर पर्याय क्रमांक डी प्राचार्य बी आर कंबोज यांना दोन हजार चोवीसच्या एम एस स्वामीनाथन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पहिलाच कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या पुरस्काराबद्दल. तर लगेच लेटेस्ट जे काही पुरस्कार देण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या महिन्यांमध्ये त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की सरस्वती सन्मान दोन हजार बावीस हा देण्यात आलेला आहे तमिळ लेखक शिवशंकरी यांना. संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस बॉम्बे जयश्री यांना. दोन हजार तेवीसचा गणितासाठीचा अबेल पुरस्कार लुई कॅफेरेली यांना. मराठा उद्योगरत्न दोन हजार तेवीस पुरस्कार निलेश सांबरे यांना. सांख्यिकीमधील दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार सी राधाकृष्ण राव यांना. प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार राज सुब्रमण्यम यांना. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस आशा भोसले यांना. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा देण्यात आला आहे रतन टाटाजी यांना.
आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस जॉर्जी गोस्पोडिनोव यांना देण्यात आला आहे. सत्तावन्नाव्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार दामोदर मावजो यांना देण्यात आला आणि एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार चोवीस प्राचार्य बी आर कंबोज यांना देण्यात आलेला आहे. जसं की तुम्हाला माहित आहे, जे काही YearBook आहे जानेवारी डिसेंबर दोन हजार तेवीसची पूर्ण एक वर्षाची YearBook, ज्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपये तुम्हाला सेंड करायचे आहेत गुगल पे, फोनपे किंवा पेटीएम या नंबरला पाठवायचे आहेत. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे Suhas Bhise असं नाव येईल आणि हा जो काही सर्व डाटा या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात आला आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. हा सर्व डाटा तुम्हाला वन लाईनर फॉर्मॅटमध्ये पी डी एफमध्ये तुम्हाला दिला जाणार आहे, ज्याच्या तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स सुद्धा काढून घेऊ शकता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. पी एल I मान्यता मिळवणारी पहिली भारतीय इलेक्ट्रिक व्हेकल कंपनी कोणती ठरली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओला इलेक्ट्रिक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या ठिकाणी पी एल I मान्यता होणारी किंवा पी एल I मान्यता प्राप्त होणारी पहिली भारतीय इलेक्ट्रिक व्हेकल या ठिकाणी ठरली आहे, ओला इलेक्ट्रिक असं त्या कंपनीचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, विवेक श्रीवास्तव असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विवेक श्रीवास्तव असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्त्यांबद्दल. तर लगेच भारतामध्ये जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दल आहेत त्यांच्या दलाचे जे काही वर्तमानमधील डायरेक्टर जनरल आहेत, महासंचालक आहेत, ते कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की बी एस एफचे वर्तमानमधील महासंचालक आहेत नितीन अग्रवाल, सी आर पी एफचे आहेत महासंचालक अनिश दयाल सिंग, सी I S एफचे महासंचालक आहेत नीना सिंग, I T B पीचे आहेत राहुल रसगोत्रा, एस एस बीचे आहेत रश्मी शुक्ला, एन एस जीचे आहेत एम ए गणपती, I बीचे आहेत तपनकुमार डेका, रॉचे आहेत रवी सिन्हा, सी बी आयचे आहेत प्रवीण सूद, I C जीचे आहेत राकेश पाल, बी आर ओचे आहेत रघु श्रीनिवासन, एस पी जीचे आहेत आलोक शर्मा आणि अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक आहेत विवेक श्रीवास्तव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारताच्या लेह लद्दाखने कोणत्या देशाच्या लॅम डोंग शहरासोबत ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पर्यटन करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए व्हिएतनाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर व्हिएतनाम देशासोबत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील लेह लद्दाखने काय केलेलं आहे? तर ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पर्यटन करार या ठिकाणी केलेला आहे. लगेच आपण लद्दाखबद्दल जाता जाता चर्चा करूया. लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा भाग होता. ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये काय झालं, भारतीय संसदेने एक कायदा पार केला ज्याच्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला जम्मू आणि काश्मीर आणि लद्दाखला दोघांनाही या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. ज्या ठिकाणी लद्दाखची राजधानी आहे लेह कारगिल आणि वर्तमानमधील गव्हर्नर आहेत बी डी मिश्रा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा.
चीन या देशाचे नवीन संरक्षण मंत्री, डिफेन्स मिनिस्टर ऑफ चीन, बरोबर, त्याचे जे काही डिफेन्स मिनिस्टर आहेत, संरक्षण मंत्री आहेत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डोंग जून. असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही, डेंग्यू म्हटलं तरी काय हरकत नाही. तर डोंग जून हे या ठिकाणी चीनचे नवीन संरक्षण मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. maharashtra राज्यामध्ये दरवर्षी पत्रकार दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सात जानेवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो maharashtra राज्यामध्ये दरवर्षी पत्रकार दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस या ठिकाणी आहे, माफ करा सात जानेवारी नाही सहा जानेवारी आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी सहा जानेवारी हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस असतो सहा जानेवारीला. दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीसला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लॉन्च झालं होतं. ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित आवृत्ती त्यांनी इसवी सन अठराशे पंचेचाळीस मध्ये या ठिकाणी प्रकाशित केली होती. सहा जानेवारी हा बाळशास्त्री यांचा जन्मदिवस असून नंतर याच तारखेला त्यांनी दर्पण हे मासिक प्रथम प्रकाशित केले. याच्यामुळे सहा जानेवारीला दरवर्षी आपण maharashtra मध्ये प्रेस डे, पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. बरोबर, थोडंसं करेक्शन करून घ्या. तर दरवर्षी maharashtra राज्यामध्ये पत्रकार दिवस हा सहा जानेवारीला आपण साजरा करतो. चुकून माझ्याकडून सात जानेवारी म्हणण्यात आलेला आहे, काही हरकत नाही. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत, पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. भारत सरकार टिंबटिंबच्या आंतरराष्ट्रीय सीमेवरती मुक्त हालचालीची व्यवस्था संपवण्याचा विचार करत आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, म्यानमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर म्यानमारच्या आंतरराष्ट्रीय सीमेवरती जे काही फ्री मुवमेंट होती, मुक्त हालचाल होती, त्याची व्यवस्था संपवण्याचा आपला भारत देश या ठिकाणी विचार करीत आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. म्यानमारच्या सीमेवर फ्री मुवमेंट रेजिम दोन्ही बाजूने राहणाऱ्या लोकांना विजाशिवाय सोळा किलोमीटर एकमेकांच्या प्रदेशामध्ये प्रवेश करण्यासाठी मंजुरी देते. आणि अजून एक पॉईंट तुम्हाला विचारला जाऊ शकतो की भारताची अशी चार राज्य कोणती आहेत जी की म्यानमारच्या बाउंड्रीला चिटकून आहेत, तर ते लिहून घ्या, मिझोरम, मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेश. तर पर्याय क्रमांक बी, म्यानमारच्या आंतरराष्ट्रीय सीमेवर मुक्त हालचालींची व्यवस्था संपवण्याचा भारत देश विचार करीत आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केलेला आहे? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केलेला आहे. पर्याय क्रमांक ए केरळ. या ठिकाणी तरी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. के स्मार्ट फुल फॉर्म लिहून घ्या, Kerala solutions for managing administrative reformation and transformation. मराठीमध्ये काय म्हणता येईल? प्रशासकीय सुधारणा आणि परिवर्तन व्यवस्थापित करण्यासाठी केरळ सोल्युशन्स. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. के स्मार्ट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व सेवा एकत्रितपणे डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आणण्याचा विचार करत आहे. तर पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला, मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. अलीकडेच चीनच्या संशोधन जहाजावरती कोणत्या देशाने बंदी घातलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन देशाची जी काही रिसर्च शिप होती त्याच्यावरती या ठिकाणी बॅन केलेला आहे. कोणी? तर श्रीलंका देशाने. एक पॉईंट लिहून घ्या, श्रीलंकेने आपल्या विशेष आर्थिक क्षेत्रामध्ये चीनी संशोधन जहाजावरती एक वर्षाची या ठिकाणी बॅन केलेला आहे किंवा बंदी घातलेली आहे. पर्याय क्रमांक डी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. श्रीलंकाबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन राष्ट्रपती झालेत रानिल विक्रमसिंघे, पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने, राजधानी दोन आहेत जयवर्धनेपुरे कोट्टा आणि कोलंबो, आणि चलन वापरलं तर श्रीलंकन रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. कायदे पंडित प्राध्यापक वेदप्रकाश नंदा यांचे नुकतेच निधन झालेले आहे. तर त्यांना कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं? तर पर्याय क्रमांक सी दोन हजार अठरामध्ये या ठिकाणी त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या शहराने विकसित भारत संकल्प यात्रामध्ये शंभर टक्के संपृक्तता प्राप्त केलेली आहे? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उधमपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, लोकप्रिय राणी मार्ग्रेट दोन बावन्न वर्षानंतर सिंहासनावरून पाय उतार घेणार आहेत किंवा होणार आहेत, तर त्या कोणत्या देशाच्या राणी आहेत? तर पर्याय क्रमांक ए डेन्मार्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर डेन्मार्कच्या त्या राणी होत्या, बावन्न वर्ष त्यांनी या ठिकाणी राज केलेला आहे. त्यांचं नाव आहे राणी मार्ग्रेट दोन आणि बावन्न वर्षानंतर ते या ठिकाणी पाय उतार होणार आहेत आणि लगेच त्या ठिकाणी कोण बसणार आहे? तर त्यांचाच मुलगा या ठिकाणी बसणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील मुलींसाठी पहिली मिलिटरी स्कूल कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? maharashtra, तमिळनाडू, उत्तर प्रदेश की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.